भावनिक आवाहन केले आहे. नंदुरबार जिल्ह्यातून रोजगारासाठी होणारे वाढते स्थलांतर थांबावे म्हणून प्रशासनाचा प्रयत्न आहे.
नंदुरबार ही आपू सुंदर मातृभूमी. आपू जिल्हो सुंदर आणि भारी आणि मायलो हाय.
नंदुरबार मातृभूमी सुंदर आहे, आम्ही भारी आहोत.
पेन रोजगार कमी हाय तियाल आज भी खूप लोक.
रोजगाराअभावी हंगामी स्थलांतर यामुळे महिला व मुलांचे आरोग्यावर परिणाम होतो. कामधंदा रोजगार गावातच उपलब्ध होण्यासाठी जिल्हा प्रशासनातर्फे मूळवाट हा उपक्रम सुरू करण्यात आला आहे. मनरेगा अंतर्गत ग्रामपंचायत आणि अंगणवाडीत कामाची नोंदणी करता येईल. तसेच हेल्पलाईन क्रमांकावर संपर्क साधण्याचे आवाहन नंदुरबारच्या जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांनी केले आहे. Nand Darpan Newsसाठी संपादक महादू हिरणवाळे, नंदुरबार.
तुम्हान बादा बोही आणि पाहुन राम राम. आय नंदुरबार जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी. नंदुरबार ही आपू सुंदर मातृभूमी होय. आपू जिल्हो सुंदर आणि भारी आणि मायलो हाय. पेन रोजगार कमी हाय तियाल आज भी खूप लोक आन कुटुंबाहान आपू गाव सोडीन खूप दूर कामाला जा पडे. ई हंगामी स्थलांतर वेहे तिया नुकसान आपू बोहेन आन हाना पोयराहान वेहे. तिया हा तब्येत आन पोषणा खूप खराब परिणाम वेहे. पेनका रोजगार कामधंदो आपून गावा मिलो लाग्यो तर केडलूज आपो पोंगो आणि कुटुंबो सोडा नाही पडे. या खातोर जिल्हा प्रशासनाय मूळ वाट ओ कार्यक्रम सुरू कियो हो. जिल्हा प्रशासनाय होंगे ऑफिसे साहेब इहा आरी चर्चा कीने आगाडी सहा महिना खातोर मनरेगा कामाहा नियोजन कियो हो. आज बादा ग्राम पंचायतीम कामे तयार कीने नोक्की कीने नियोजन कियो हो. तिया खातोर केडाल बी कामे नहा मिलते तियाल बाहेर राज्याम जा नाही पडे. ते बी गाव सोडीन बाहेर राज्याम जाच पड्यो ता मेहरबानी कीने आपू ग्राम पंचायतीम आणि आंगणवाडीम मुकरदम नाव आणि जिही कामाल जाहा तिया जिल्हा किंवा राज्या नाव नेखावीन जाजा. कारण तुम्हा जिही बी काम कया हा तीही गावी अडचण आलीच ता आमने हे जिल्हा प्रशासनाल तुमने हे मदत केनता आवी. तुमने हे काम धंदो नाही मिल्यो, रेशन नाही मिल्यो, दवाखाना आंगणवाडी सेवा मिलन अडचण आली, आपू गाव सोडीन कामुक जाते हे तिया जागा जबरदस्ती काम करत बेरी, कामू जागा बांधित होते बेरी, बाई महान त्रास देते बेरी, तर फक्त ओ मदती नंबर लागून एक आठ शून्य शून्य एक दोन शून्य एक एक दोन एक एक तुम्हा तक्रार सोडवू. या कार्यक्रमात हरेक माहाल रोजगार कामधंदो, सरकारी सेवा आणि महत्वा जानकारी मिलन खोतोर थेट मदती मार्ग खुला होईल.
ग्रामपंचायतीम काम नाय रियो ता केली भी सामाजिक संस्था आणि मदत केनोरो केंडो भी माहू आने बाय इया नंबरोर फोन की शकते है. जनसाहस या संस्था हरी भागीदारी किने हेल्पलाइन चालू की है. मजदूर कामगार मदत नंबर एक आठ शून्य शून्य एक दोन शून्य एक एक दोन एक एक. बायहू आणि हाना पोयराहा खातोर मदत नंबर एक आठ शून्य शून्य तीन शून्य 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 दोन आठ पाच दोन. जिल्हा प्रशासन तुम्हा आरी मजबूती हिंकी उभो आहे. नंदुरबार आपू गावांमुच रोजगार, काम धंदो आणि आशावादी भविष्य. राम राम.